अजित पवारांच्या मृत्यूनंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अतिशय जलद गतीने घडामोडी घडतायत. शरद पवारही सक्रिय झाल्याचं दिसतंय. त्यामुळे गेल्या काही दिवसात बारामतीत पवार कुटुंबियांच्या बैठकांचा धडाका सुरू आहे. शरद पवारांच्या पुढाकाराने या बैठकीत अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार, जय पवारही उपस्थित होते. शिवाय रोहित पवारही प्रत्येक बैठकीत असल्याचं दिसून आलं. आज गुरुवारी ही एक महत्त्वाची बैठक बारामतीत पार पडली. या बैठकीत नेमकं काय ठरलं? दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबतचा महत्त्वाचा निर्णय झाला का? तसा काही निर्णय झाला असेल तर सुनेत्रा पवार यांचं नेतृत्व सुप्रिया सुळे स्वीकारणार का? नेमकं काय शिस्त आहे ते समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. पण त्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARlive. राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात दुर्दैवी निधन झालं आणि पुढच्या काहीच तासात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी घडल्या. त्यानंतर मग त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि मग त्याच दरम्यान दोन्हीही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबतच्या चर्चा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुरू झाल्या. आधी शशिकांत शिंदे, मग स्वतः शरद पवार आणि त्यांचे आमदार खासदार हे सगळेच विलिनीकरणाच्या चर्चेवर बोलतायत. दरम्यान त्याचबरोबर सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबाबत आपल्याला काहीच माहीत नाही असं विधान शरद पवारांनी केल्यानंतर खुद्द पार्थ पवार त्यांना गोविंद बागेत भेटायला गेले होते आणि तिथून मग पुन्हा एकदा या दोन कुटुंबियांचा संवाद सुरू झाला आणि आता गुरुवारी शरद पवारांच्या पुढाकाराने एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार, जय पवारही उपस्थित होते. शिवाय रोहित पवारही बैठकीला असल्याचं दिसून आलं. त्यामुळे या बैठकीत नक्की काय चर्चा झाल्या याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून विलिनीकरणाबाबतचे वेगवेगळे दावे केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर बारामतीमधील विद्या प्रतिष्ठानच्या संकुलात सलग दुसऱ्या दिवशी पवार कुटुंबाची महत्त्वाची बैठक पार पडली. त्यांच्या या बैठकांचं सत्र सुरू झालं. शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. काल देखील अशाच प्रकारे दीर्घकाळ चर्चा झाली होती. त्यामुळे राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बारामतीतील या हालचालींना विशेष महत्त्व प्राप्त झालं. खरं तर या बैठकीला पवार कुटुंबातील अनेक सदस्य उपस्थित होते. यामध्ये त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार, राजेंद्र पवार, पार्थ पवार, जय पवार आणि आमदार रोहित पवार यांचाही सहभाग होता. सोबतच विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे कालच्या बैठकीला पार्थ पवार, जय पवार आणि अजित पवार यांच्या बहीण विजया पाटील ही उपस्थित होत्या. बैठकीबाबत सध्या राजकीय वर्तुळात चर्चा आहे. बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानमध्ये अजित पवारांचे भव्य स्मारक तयार करायचं आहे, त्या दृष्टीने या बैठकीत चर्चा झाली. पण दोन्हीही राष्ट्रवादी एकत्रीकरण याबाबत काही चर्चा झाली असावी असा अंदाज वर्तवण्यात येतोय.
पण तसं झालं तर मग कोण कुणाचं नेतृत्व मान्य करणार? कुठला गट कुठे विलीन होणार? सुप्रिया सुळे सुनेत्रा पवारांचं नेतृत्व स्वीकारणार का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरही येत्या काळात कळेलच. पण एकूणच सध्याचं हे सगळं राजकारण बघता तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.